संवेदनशील मुख्यमंत्री म्हणून तुमच्याकडे बघितलंच जात आहे. मधल्या काळामध्ये महाराष्ट्राच्या संवेदनेला थोडासा दुखरासा भाग तयार होताना पाहायला मिळाला, तो सिंधुदुर्गातला महाराजांचा पुतळा पडला त्यावेळेला. आणि मग महाराजांचा पुतळा पडणं हे ऐतिहासिकदृष्ट्या अत्यंत अडचणीचा विषय आहे हा खरं तर, म्हणजे अशी घटना कधी घडली नव्हती. तुम्ही त्याकडे कसं बघतात आणि काय कारण होते त्याच्यामुळे का पडला पुतळा?
खरं म्हणजे त्या बाबतीमध्ये चौकशी सुरू आहे, आरोपी अटकेत आहे, काय काय त्याच्यावर आरोप केले आपल्या सगळ्यांना माहीत आहे. कुणालाही अशा परिस्थितीमध्ये अशा प्रकरणामध्ये पाठीशी घालण्याचं काय कारण? कोणीच नाही घालू शकत. पुतळा पडणं शिवाजी महाराजांचा ही दुर्दैवी घटना आहे, पण त्याचं राजकारण करणं त्याहीपेक्षा दुर्दैवी आहे. आणि कुठल्या थराला जाऊन तुम्ही करताय? आम्ही तात्काळ त्याची बैठक घेतली, चौकशी लावली, 2 समित्या लावल्या. आता पुतळा लवकर कसा उभा राहील, भव्य दिव्य रुबाबदार पुतळा उभा राहील यासाठी त्यांनी सूचना करायला पाहिजे होत्या. त्याचं राजकारण करून काय काय <clears throat> मोठे नेते रस्त्यावर उतरले, जोडे मारो आंदोलन काय केलं, काय शोभत नाही आहे. हे महाराष्ट्रातली संस्कृती नाही आहे. महाराष्ट्रातल्या जनतेला न शोभणारं हे सगळं कृत्य आहे.
अगदी महाराष्ट्रातल्या जनतेला न शोभणारं असं कृत्य तुम्ही म्हणताय. लाडकी बहीण योजना आली, ते म्हणतात की आम्हाला सुरक्षित बहीण हवी. बदलापूर तुमच्या अगदी जवळचा मतदारसंघ, बदलापुरातल्या घटनेची तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला सेटबॅक बसला बदलापुरातल्या घटनेनं?
घटना जी आज झाली ती अतिशय दुर्दैवी आहे आणि ती वेदना देणारी आहे आणि अतिशय संवेदनशील. एक लहान मुलगी, तिच्याबद्दल अशा प्रकारची घटना घडते हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभणारं नाही. आणि म्हणून आम्ही त्या घटनेमधल्या आरोपीला तात्काळ कठोर फाशीची सजा व्हावी म्हणून आम्ही ती केस पूर्णपणे फास्ट ट्रॅकवर टाकली. विशेष सरकारी वकील नेमले, त्याची SIT नेमली. आज त्याचं युद्ध पातळीवर त्याची जी काही प्रक्रिया आहे ते आम्ही पुढे नेतोय. आणि आमच्या सरकारचं, गृह विभागाचं भूमिकाच आहे की या घटनेतून अशा घटनेची पुनरावृत्ती करण्याचं धाडस, हिंमत कुठल्याही गुन्हेगाराने करता कामा नये. अगदी त्याच्यावर आम्ही काम करतो.
शिंदे साहेब, जसं तुम्ही
पण त्याचंही राजकारण केलं, 8 तास रेल्वे रोखून धरली. कोण होते ते? ते बदलापूरकर होते का? तुम्ही तुमच्या माध्यमातून शोधा.
अगदी ते कोण होते हा प्रश्न आहेच, पण या परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे अत्यंत समन्वयानं राजकारण करतात, संवाद साधतात, म्हणजे त्यांचा मातोश्री बरोबरचा पण संवाद अगोदरपासून खूप उत्तम होता. तुम्ही वेगळी वाट निवडली, पण मुख्यमंत्री पदी बसल्यानंतर कधी उद्धव ठाकरेंचा तुम्हाला फोन किंवा तुमचा उद्धव ठाकरेंना फोन, कधी काही संवाद झाला दोघांमध्ये?
आता विसंवाद झाल्यानंतर संवादाचं काय?
आम्ही वेगळा मार्ग, आम्ही बाळासाहेबांच्या विचारांचा मार्ग धरला. एक वैचारिक भूमिका आम्ही घेतली, राज्याच्या हिताची, सर्वसामान्य लोकांच्या जनतेच्या मनातली भूमिका आम्ही घेतली आणि निर्णय घेतला. आम्ही आमच्या मार्गाने चाललो आहे आणि आज आमचं एवढंच आहे भूमिका, या राज्याचा विकास, सर्व क्षेत्राचा विकास, सर्वांना न्याय आणि हे सरकार जनतेचं, पुन्हा एकदा मी सांगतो, जनतेला अपेक्षित असलेलं काम आता त्या मार्गाने आम्ही चाललो.
न्यायालयात जाताना जनतेच्या मुख्यतः, कारण तुमचा एक प्रकरण न्यायप्रविष्ट आहेच, त्यावर निकाल 3 तारखेला येईल असं म्हणत होते, आता तो पुढे ढकलला गेलाय. तर जनतेच्या न्यायालयाचा जो निकाल आहे तो योग्य वेळेत लागेल की तो पण पुढे ढकलला जाईल? कारण अनेक जण म्हणतायत की निवडणुका पुढे ढकलल्या जातील.
शेवटी न्यायालय न्यायालय आहे. आम्ही बघा न्यायालयाला कधी दोष देत नाही. न्यायालय सर्वोच्च आहे, पण काही लोक न्यायालयाला सल्ले देतात. त्यांच्या बाजूचा निकाल झाला न्यायालय चांगलं, त्यांच्या बाजूचा निकाल झाला संस्था चांगली, त्यांच्या विरुद्ध निकाल गेला की ते न्यायालय वाईट, ती संस्था वाईट, ते सगळं वाईट. आणि म्हणून न्यायालयाला सल्ले देणारे काही लोक आहेत, त्यांच्याबद्दल आम्ही काय सांगणार? न्यायालय जो निर्णय घेईल तो आम्ही स्वागत करू त्याचं.
निवडणुका वेळेत होतील महाराष्ट्राच्या विधानसभेच्या, कारण अनेक तर्कवितर्क लावली जात आहेत की नाही मध्ये राष्ट्रपती राजवट लागेल, मग पुढे ढकलल्या जातील.
नाही, असं काही नाही, निवडणुका वेळेवर होतील.
नाही नाही, त्या महाराष्ट्रातल्या निवडणुका वेळेवर होतील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.